बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रायगड जिल्ह्यात फक्त सुनील तटकरेंची मक्तेदारी नाही, कोणी कुठेही फिरू शकतो असं विधान विकास गोगावले यांनी केलं आहे.
नाही, फेऱ्या वाढलेल्या तर आनंदाची गोष्ट आहे. आता आमच्याही श्रीवर्धन मतदारसंघामध्ये फेऱ्या वाढतील, तुम्हाला दिसेल दिवाळीनंतर. आमचेही देखील आढावा आहेत, आमचेही अधिकाऱ्यांशी संवाद असणार आहे, आमचेही तहसील कार्यालयांना भेटी असणार आहेत. भरत शेठच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हसला शासकीय निवासस्थान असो, श्रीवर्धन शासकीय निवासस्थान असो किंवा रोहा शासकीय निवासस्थान असो या किंवा तळा तालुक्यातली नगरपालिका असो, या चारही ठिकाणी भरत शेठचे दौरे आणि शिवसेना आमदारांचे दौरे या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या दिवाळीनंतर दिसतील. अशातला भाग नाही आहे की फक्त तटकरेच कुठं फिरू शकतात किंवा तटकरेंचाच बापाचा किंवा मक्तेदारीचा हा जिल्हा नाही आहे. हा जिल्हा सर्वसामान्य रायगडवासियांचा आहे आणि इथं कोणी कुठेही जाऊ शकतं, कोणी कोणाला अडू शकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.